शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, इथं काय झालं आहे बघा, तुम्ही पाहू शकतात. हे लिंबाचं झाड आहे. लिंबाचं झाड बी बारीक नाही, चांगलं ठोकर झाड आहे. आणि ह्या झाडाला इथे जनावरं बांधून वाडी टाकली होती त्यांना खाण्यासाठी. मग इथे झाडाला बांधण्याचं मुळात कारण काय, एक तर इथं बांधायची सोय आणि दुसरी गोष्ट की इथं सावली. मग समजा झाडाला बांधायची बी व्यवस्था आहे आणि सावलीची बी व्यवस्था आहे, त्या कारणाने इथे जनावरं बांधून इथं वैरण टाकली होती, बरोबर. पण काय झालं माहिती का, वाडे टाकले का वाडे वाडे खात येतं आणि जे पाला पडतं आहे का ते पाला म्हणजे इथं कचरा खूप होतं आहे, कचरा भरपूर होतं आहे आणि इथं ही जागा घाण होती. मग आपल्याला काय, आपल्याला तशी घाण जमत नाही. मग सोपं कारण कोणचं आहे, लगेच काडी वाढायची, पेटून द्यायची, मग ते जळून जातं आहे सगळं. मग त्याच्या मागचा या एवढा इतिहास, एवढा अभ्यास काय शेतकरी करीत नाही. शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी माहिती. शेतकरी अडाणी जरी असला तर तो काय कमी नाही, तो एखाद्या इंजिनियर इंजिनियरपेक्षा त्याचं डोकं वरीच चालतं इंजिनियरपेक्षा, पण चालवलं तर बरं का. शेतकऱ्यापाशी फक्त डिग्री नाही, बिन डिग्रीचा इंजिनियर जरी शेतकऱ्याला म्हणलं तरी त्यात काही दुमत नाही. मग त्या शेतकऱ्यानं काय केलं बांधवांनो, काडी लावून इथं फुकून दिलं आहे. मग फुकून दिल्यावर काय झालं मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ह्या लिंबाच्या झाडाची साल आहे का, ही पूर्ण साल भाजली बघा. या बघा, ही हे झाड असं म्हणजे कामातून जाणार नाही असं वाटतंय, म्हणजे वाड्याचा शेक कमी असन, पण हेच जर इथं समजा बुरकुंड असते काय असते, शेक जर समजा जास्त असन तर ही साल जळाली असती. हां, आणि ही साल जळाली का ह्याच्या खालचं मधलं जे त्याचा गाभ आहे का, लाकूड आहे का, ते लाकूड उघडं पडणार आणि उघडं पडल्याच्या नंतर मात्र हे झाड जळालं असतं बरं का. मग झाड जळाल्यावर मला तुम्ही सांगा, ह्या झाडाचे फायदे किती. तर ह्या झाडाच्या सावलीला आपण जनावरं बांधतो, आपण स्वतः माणसं बसतो, हां, आणि ह्याच्यापासून जे उले तिले खतमुत पडणारे पाला पाचोळा लिंबुळ्या पिंबुळ्या ती तर गोष्ट वेगळी, ती जाऊ द्या. पण हे झाड अगदी अशा वाटाच्या कडीला आहे. वाटाच्या कडीला इथं बसण्याची सोय आहे, इकून विहीर आहे, ते विहिरी विहिरी आल्या तिथून बी इथं बसण्याची सोय आहे. अगर आपण ह्या झाडाला टाटर लावू शकतो, काही भाकर अडकून ठेवू शकतो, पाण्याचे कॅन काही बी इथं अडकून ठेवू शकतो ना, रातचं इथं आकडा करू शकतो. तर पण ही अशी चूक केली का हे झाड जळून जातं आहे. कारण कसं असतं माहिती का, आपली जी त्वचा आहे का ही शरीराची, आपली त्वचा समजा ही वरचं जर कातडं समजा काढून घेतलं तर आपण जगतो का, आपल्याला त्रास होणार ना. मग तशीच ही वरची जी साल आहे का, ही ह्या झाडाची त्वचा आहे. ही साल जर नष्ट झाली की खाली मधला जे गाभ आहे का त्या गाभ्याला हे लागत आहे बघा, आपला अनुभव आहे, आपण बघितलं आहे, त्याच्यात आळी लागत आहे, असे छिद्र पडत येतं, त्याच्या वाटं भुसकट पडत आहे आणि भुसकट पडून ते झाड जळून जातं आहे.
ते झाड नामशेष होतं आहे. तर बांधवांनो, अशी चूक आपल्याला कवाच करायची नाही. हे फुकायचं जरी असलं समजा तर नाही फुकलं तरी जमतं. इथं बाजूला कुठं लावून दिलं की कुजून त्याचा हे होतं आहे, खत होतं आहे, त्यात काय अडचण नाही, ते काय राहणार नसते, काय नसतंय. पक्षी आपल्याला तेवढी दम धरावं लागते, बाकी काय नाही. आणि झाड जर जळालं का हे कायमचं गेलं असतं. दुसरी गोष्ट पुन्हा हे बांधावर आहे. झाड बी जे आहे का हे कुठं मी तुम्हाला दाखवायलो का, हे बांधच आहे आपला, हे बांधाव झाड आहे, असं काय मधी नाही. समजा मग मधी जर झाड असलं की माणूस म्हणतंय की इथं अडचण होईल बाबा ट्रॅक्टरला, आवताला, ह्याला, त्या माणसाला समजा आवताची मेहनत करायला, हे झाड बी बांधावर आहे, मग त्याची बी काय अडचण नाही. पण हे फुकल्यामुळं ह्या बघा हे जास्त शेक झालं नाही, मी बघितलं हे झाड जळणार नाही बघा, तरी पण हे भाजलं आहे बघा, हे तुम्ही बघू शकतात. हे बघा हे भाजलं, ह्याला शेक लागला आहे, हे भाजलं, हे जळालं, ह्याच्यात काय नाही, पण वरचं जगन हे, पण ते जर कमी जास्त झालं असतं का मग झाडच जळालं असतं. तर बांधवांना मी आता घरी जाऊ लागलो गाडीहून, ते बघितलं हे दृश्य, मग लगेच फोन काढा, त्याची माहिती बनवून म्हणलं आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे, जेणेकरून भविष्यात जर असं कोणी करायला लागलं मग त्याचा आपला व्हिडिओ जर लक्षात आला, जर त्याला समजा आठवण झाली समजा आपल्या माहितीची, तर एखाद्या झाडाचा जीव वाचू शकतोय. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली, जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून असे छोटे मोठे मी अनुभव आम्हाला आलेले तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर बांधवांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.